उदय युवा पर्वाचा वारसा समाजकार्याचा. Maidargi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. Maidargi प्रभाग क्रमांक नऊ अ नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार गौंडगाव बनशंकरी शिवपुत्रप्पा यांची निशाणी आहे ऑटो रिक्षा. तसेच प्रभाग क्रमांक नऊ ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार निवर्गी समर्थ चिदानंद यांची निशाणी आहे बस. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त गौंडगाव बनशंकरी शिवपुत्रप्पा व निवर्गी समर्थ चिदानंद या अपक्ष उमेदवारांनाच.
साठी करतो या मी रातीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक नऊ अ नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार गौंडगाव बनशंकरी शिवपुत्रप्पा यांची निशाणी आहे ऑटो रिक्षा. तसेच प्रभाग क्रमांक नऊ ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार निवर्गी समर्थ चिदानंद यांची निशाणी आहे बस. मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. म्हणून नको पैसा, नको दारू मटण, आता दाबूया योग्य बटन.
पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा.
हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक नऊ अ नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार गौंडगाव बनशंकरी शिवपुत्रप्पा यांची निशाणी आहे ऑटो रिक्षा. तसेच प्रभाग क्रमांक नऊ ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार निवर्गी समर्थ चिदानंद यांच्या ऑटो रिक्षा व बस या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी उच्च शिक्षित नेतृत्वाला, आपल्या शहराच्या विकासाला.
मान आता मैदान सोडायचं नाही, ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार निवडून येणार होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार निवडून येणार होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.